लोकसभेत आज मनसेकडून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. डोंबिवली कल्याण ग्रामीणमध्ये मनसेतर्फे बाईक रॅलीचं आयोजन केलंय आणि या बाईक रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन मनसेकडून केलं जाणार आहे. नवचैतन्य बाईक रॅली असं या रॅलीचं नाव असेल आणि manase याच्यामध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि बाईक रॅली नंतर manase पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मनसेचं हे शक्ती प्रदर्शन आज पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. रिद्धेश, काय नेमकं नियोजन असणार आहे या रॅलीचं आणि काय नेमकं मनसेचं उद्दिष्ट आहे याच्या मागे?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर काल कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांचं नाव महायुतीकडून जाहीर करण्यात आलं होतं आणि आज याच लोकसभा मतदारसंघामध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसेकडून बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या बाईक रॅली दरम्यान पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. त्याचबरोबर डोंबिवली ग्रामीणमध्ये देखील ही बाईक रॅली असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे असं देखील सांगण्यात येत आहे की मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिकडे शक्ती प्रदर्शन करणार आहे.
हम्म
एकीकडे आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे युतीमध्ये सामील होतील अशी चर्चा सुरू असताना काल जेव्हा श्रीकांत शिंदे अर्थात eknathshinde यांच्या सुपुत्र यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर आज जे मनसेची शक्ती प्रदर्शन या लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे.
जी हम्म
त्यामुळे या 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 शक्ती प्रदर्शनाकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याणमध्ये त्यांचा उमेदवार हा उभा करणार की नाही हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार, कारण मध्यंतरी महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सामील होते अशी चर्चा होती. अशा चर्चा सुरू असताना देखील आज यांचं हे शक्ती प्रदर्शन होणार आहे.
हम्म
त्यामुळे शक्ती प्रदर्शन थ्रू महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तिकडे काय मेसेज पुढे टाकते हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अगदी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.